हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
A E P C. A E P सीमध्ये ए म्हणजे अपॅरल, ई म्हणजे एक्सपोर्ट, पी म्हणजे प्रमोशन आणि सी म्हणजे काउन्सिल होत आहे. असे ए ई पी सीचा full form Apparel Export Promotion Council होत आहे. A E P C. A E P सीमध्ये ए म्हणजे अपॅरल, ई म्हणजे एक्सपोर्ट, पी म्हणजे प्रमोशन आणि सी म्हणजे काउन्सिल होत आहे. असे ए ई पी सीचा full form Apparel Export Promotion Council होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.